बघा, काही दिवसामध्ये तुम्हाला समजून येईल की तुमच्या आजूबाजूला काहीतरी वेगळ्या गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. अपयश तुम्हाला ज्या कामामध्ये येत होतं त्या कामामध्ये यश यायला लागलेलं आहे. जे लोक तुम्हाला टाळाटाळ करत होते ते लोक तुम्हाला बोलवायला लागलेले आहेत. तुम्हाला जी कामं मिळत नव्हती ती कामं पुढून चालून येऊन यायला लागलेली आहेत. तुम्ही पाचाल की तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, अगदी ठप्प पडलेला होता. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. अचानक इच्छा पूर्ण होऊ लागतील. कोणत्याही दिवशी हा नंबर फक्त लिहा. बघा, कठीणातली कठीण जी पण तुमची इच्छा असेल ती इच्छा अगदी एक दिवसामध्ये पूर्ण होईल. तर मी तुम्हाला संख्याशास्त्रातला एक सुंदर असा उपाय आणलेला आहे. अंकशास्त्रातला एक सुंदर असा उपाय आणलेला आहे. हा उपाय जर तुम्ही करताय तर तुम्हाला आनंद येईल, कारण जे अंक मी आणलेले आहेत ते अंक आपल्या ग्रहांशी निगडीत आहेत. जर आपण ग्रहांशी जे अंक निगडीत आहेत त्यांचे जर उपाय आपण आपल्या जीवनामध्ये करतोय तर निश्चितच आपल्याला सर्व प्रकारचं भौतिक सुख प्राप्त होत असतं. किंवा आपले जे परेशानी आहेत, कष्ट आहेत, दुःख आहेत, त्रास आहेत, वेदना आहेत, या सर्व या अंकांच्या मदतीने आपण दूर करू शकतो. किंबहुना आजारही अंकशास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की अमक्या अमक्या देवी देवतांचे हे अंक आपण आपल्या जीवनामध्ये वापरले तर मोठमोठे अक्षरशः आजारही दूर होतात. मी तुम्हाला सांगेन, ज्यांचा विश्वास आहे अंकशास्त्रावर त्यांनीच हा व्हिडिओ पहा. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी आत्ताच व्हिडिओ सोडून गेलं तरी चालेल, पण सुंदर व्हिडिओ आहे, सगळ्यांनी पहा, सोडू नका. आता नंबर कोणता आहे तर तो नंबर आहे अकराशे शहात्तर, वन वन सेवन आणि सिक्स. अकराशे शहात्तर हा नंबर आहे. हा कसा वापरायचा मी पुढे सांगतो, पण हे अंक कोणत्या ग्रहाशी निगडीत आहेत आणि तुम्हाला त्याचे फायदे काय होणार आहेत आणि ग्रह तुम्हाला कसे सहाय्य होणार आहेत आणि तुम्हाला जीवनामध्ये कोणते बेनिफिट होणार आहे, कोणती इच्छा तुमची पूर्ण होणार आहे तेही मी तुम्हाला सांगतो. आता पहिला अंक येतो अकराशे शहात्तर मधला एक अंक हा येतो. एक हा अंक सूर्य सूर्यनारायणांशी निगडीत आहे. तर सूर्यनारायण म्हटलं की अगदी तेजस्वी. आता एक हा अंक जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापरताय तर सूर्य नारायणांची कृपा तुमच्यावर होणार आहे. जर एखाद्या जातकावर सूर्यनारायणांची कृपा होते तर त्या जातकाचं नशीब अगदीच चमकायला सुरुवात होते. हे त्रिवार सत्य सांगतो. तो व्यक्ती समाजामध्ये नावलौकिक कमवतो, त्या व्यक्तीला समाजामध्ये मान सन्मान मिळतो, त्या व्यक्तीला अनेक लोक सल्ले विचारतात, आणि तुम्हाला सांगतो, सूर्य ज्याच्यावर प्रसन्न आहे त्याच्या जीवनामध्ये अक्षरशः धर्मयात्रा घडत असतात, त्याच्यावर अनेक देवी देवतांचे आशीर्वाद राहतात. दुसरा अंक येतोय तो सात अंक येतोय. सात हा अंक केतूशी निगडीत आहे. आता केतू आणि राहू यांचे प्रभाव तर तुम्हाला माहित आहेत. यांनी जर आपल्या घरामध्ये जर प्रभाव टाकले तर तुम्हाला माहित आहे की आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी अजिबात राहत नाहीये, निगेटिव्हिटी घरामध्ये राहते. अक्षरशः घरातले जे पुरुष असतील ते पुरुष व्यसनांच्या आहारी जातात. व्यसनांच्या आहारी म्हणजे जुगार असेल, गांजा असेल, दारू असेल, मटका असेल, ऑनलाईन गेम असेल किंवा बाहेरचे जे लपडे असतील किंवा बाहेरच्या बायकांचा त्यांना नाद लागतो, ते लोक अक्षरशः पुरते बरबाद होतात. हे केतूचे आणि राहूचे प्रभाव असतात. आता केतूचे राहूचे प्रभाव जर एखाद्या घरावर किंवा एखाद्या जातकावर पडले तर तो जातक आयुष्यभर सुधरू शकत नाहीये, त्या घराची प्रगती होऊ शकत नाहीये, ते घर अगदी अधोगतीला यायला सुरुवात होतं. मग घरामध्ये अक्षरशः आजारपण यायला सुरुवात होतं. घरातले कर्ते पुरुष अगदी दिवसभर घरामध्ये अक्षरशः लोळून राहतात, आंघोळ करत नाहीयेत, दात घासत नाहीये, देवपूजा तर लांबच, त्यांची करण्याची इच्छाच होत नाहीये. एखादा घरातला जर देवपूजा करायला लागला तर त्याला ते दुष्णे देतात, त्याच्यावर चिडतात, काय करतोय, कशासाठी करतोय, काय दिलंय त्या देवाने, हाय का आपल्या घरात एक रुपया. मग असा व्यक्ती मग घरातल्या वस्तूही विकायला मागे पुढे बघत नाहीये. अक्षरशः महिला असतात, महिलांचे दागदागिने असतात, ते दागदागिने घेऊन तो अक्षरशः विकून अक्षरशः विल्हेवाट लावतो. जर घर किंवा जमीन त्याच्या नावावर असेल तीही इस्टेट अगदी तो फुकून टाकतो, विकून टाकतो आणि रस्त्यावर येतो. म्हणून तुम्हाला सांगतो, जर राहूचे केतूचे तुमच्यावर प्रभाव असतील तर हा अंक नक्कीच तुम्ही वापरून पहा. आता सहा अंक, सहा अंक म्हटलं की शुक्राचा अंक. आता शुक्र ज्या जातकावर प्रसन्न असतो तो व्यक्ती अगदी गर्भश्रीमंत होतो, हे त्रिवार सत्य सांगतो. कारण त्या जातकावर माता लक्ष्मीचीही कृपा होते आणि कुबेर देवतांचीही कृपा होते. आता शुक्र म्हटलं, शुक्र जर एखादा प्रसन्न असलं की त्याच्याकडे सौंदर्य असं खुलवून येतं किंवा तो व्यक्ती सौंदर्यवान दिसतो. अक्षरशः कर्तृत्व असेल किंवा त्याचं स्वतःच तेज असेल, ते तेज अगदी चमकून येतं.
त्याला अनेक लोक मान सन्मान देतात, त्याच्याकडे लक्झरी लाईफ येते, त्याच्याकडे सर्व प्रकारचं भौतिक सुख असतं, त्याच्याकडे पैसा अडक्याला कधीही कमी पडत नाहीये. एवढं शुक्रप्रधान असणाऱ्या व्यक्तीला सर्व काही मिळत असतं. तुम्ही विचार करा, असली मनी की मागे लागतात. तुम्हाला आता पुढचं मी सांगत नाहीये, सगळ्यांना माहित आहे मन काय आहे. तुमच्याकडे जर पैसा असेल तर जग तुम्हाला विचारतंय, तुमच्याकडे पैसा नाहीये तर तुम्हाला डुंकूनही कोणी विचारणार नाहीये. हे त्रिवार सत्य आहे. तर आता दादा आम्हाला सांगा, हा एवढी माहिती तुम्ही आम्हाला सांगितली तर आता उपाय काय करायचा सांगतो. नवीन कोण असतील त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. अजूनही तुम्ही तुमच्या घरामध्ये दत्त सेवा चालू केली नसेल तर माझा एक सुंदर व्हिडिओ आहे, दत्त सेवा कशी करावी, हा व्हिडिओ पहा आणि घरामध्ये दत्त सेवा चालू करा. जगामध्ये काहीच तुम्हाला कमी पडणार नाहीये. तर आता मी तुम्हाला सांगतो, अकराशे शहात्तर हा नंबर आपल्याला वापरायचा आहे कसा, तर तुम्हाला सांगतो, कोणत्याही दिवशी तुम्हाला एक व्हाईट कलरचा पेपर घ्यायचा आहे. व्हाईट कलरचा पेपर घेतल्यानंतर एक ग्रीन पेन घ्यायचा आहे, हिरव्या कलरचा पेन घ्यायचा आहे. पेन घेतल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला अकराशे शहात्तर लिहायचंय. काय लिहायचंय? अकराशे शहात्तर लिहायचंय. आता ग्रीन पेन न लिहिलं किंवा ग्रीन पेन नाही भेटला तुम्हाला तर ऑरेंज कलरचा पेन येतो, नारंगी कलरचा पेन येतो. केच पेन असतात बघा, आपण चित्रकलेत वापरतो, त्या केच पेन न लिहिलं तरी चालेल. अकराशे शहात्तर लिहा. लिहिल्यानंतर तो नंबर तुमचं जिथं देवघर आहे त्या देवघरामध्ये ठेवा. त्याच्यावर थोडस हळदी कुंकू अक्षदा थोडीशी वाहा. वाहिल्यानंतर दोन अगरबत्ती घ्या, अगरबत्ती त्या नंबरला दाखवा आणि तिथं अगरबत्ती ठेवा. तो नंबर तुम्ही दिवसभर त्या देवघरामध्येच राहू द्या, तिथंच ठेवा. ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करा, तो कागद जो देवघरामध्ये ठेवलेला आहे तो कागद बरोबर दुमडा. दुमडल्यानंतर तो कागद तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवा. पण खिशामध्ये ठेवताना किंवा पर्समध्ये ठेवताना एक पॉझिटिव्ह विचार करायचा आहे की हा नंबर, हा अंक माझ्यासाठी कार्य करणार आहे. माझी अमकी अमकी इच्छा आहे, माझं लग्न होत नाहीये, खूप अडथळे येतात, तर हा नंबर माझ्यासाठी स्थळ आणणार आहे, हा नंबर माझ्यासाठी नक्कीच लकी ठरणार आहे. या नंबरमुळे माझ्याकडे अमाप असा पैसा येणार आहे, या नंबरमुळे माझा उद्योगधंदा व्यवसाय अगदी चालणार आहे. जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार करून तो कागद तुमच्या पर्समध्ये ठेवताय तर निश्चितच तुम्ही बिनधास्त राहा, तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येणार आहे. हा नंबर तुम्हाला सतत काउंट करायचा आहे, वन वन सेवन सिक्स किंवा अकराशे शहात्तर, अकराशे शहात्तर, अकराशे शहात्तर. दिवसात तुम्हाला ज्या ज्या वेळेस टाइम भेटेल त्या त्यावेळेस तुम्ही दहा दहा वेळेस, अकरा अकरा वेळेस अकराशे शहात्तर म्हणा. बघा, काही दिवसामध्ये तुम्हाला समजून येईल की तुमच्या आजूबाजूला काहीतरी वेगळ्या गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. अपयश तुम्हाला ज्या कामामध्ये येत होतं त्या कामामध्ये यश यायला लागलेलं आहे. जे लोक तुम्हाला टाळाटाळ करत होते ते लोक तुम्हाला बोलवायला लागलेले आहेत. तुम्हाला जी कामं मिळत नव्हती ती कामं पुढून चालून येऊन यायला लागलेली आहेत. तुम्ही पाचाल की तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, अगदी ठप्प पडलेला होता, तो उद्योगधंदाही अगदी सहज चालायला लागलेला आहे. फक्त हा उपाय प्रामाणिकपणे सगळ्यांनी करून पहा. याच्याबरोबर सांगतो, एक बॉटल घ्या आणि त्या बॉटलवर एक कागद चिपकवा तुम्ही, त्याच्यावर हिरव्या किंवा ऑरेंज पेनने फक्त अकराशे शहात्तर लिहा आणि दिवसभर ते पाणी तुम्ही पेत जावा. बघा, पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या शरीरामध्ये येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.